नमस्कार, आपण गीता आणि ज्ञानेश्वरी बघत आहोत. आज सातवा अध्याय, 10वा आणि 11वा श्लोक. बीजम माम सर्वभूतानां विद्धि पार्थ सनातनम बुद्धिर्बुद्धिमतामस्मी तेजस तेजस्विनामहम. की सर्व प्राणी मात्र आणि प्रत्येक ज्या एंटिटी आहे त्यांचं मूळ कारण मी आहे. त्यांचं जन्माला येणं, जीवन जगणं, मरून जाणं, पण इकडे पण परमात्मा, त्यांच्यामध्ये पण परमात्मा आणि ते गेल्यानंतर परमात्मा आहेच आहे. असं जे महाकारण ते आहे ते मी आहे. आणि बुद्धिवंत जे लोक असतात, जे हे सगळं वाचतात आहे, ऐकतात आहे, म्हणजे सगळे मानवजात आणि सगळे प्राणी सगळे एंटिटीज झाले, प्रत्येकाला बुद्धी असते हो, ठीक आहे. तर ती बुद्धी मी आहे. प्रत्येकजण बुद्ध होऊ शकतो असं पण स्वामीजी म्हणायचं. आणि तेजस्व्यांचे तेज म्हणजे ते तेजस्वी लोक असतात, त्यांचं तेज मी आहे, सूर्याचं तेज मी आहे, ठीक आहे. असं चक्क भगवंत म्हणजे श्रीकृष्ण म्हणतायत. बलम बलवताम चाहम कामराग विवर्जितम, की बलिष्ठ लोकांचं बल मी तर आहेच, पण ज्या इच्छा आकांक्षा ज्या आहेत भगवंताला येऊन मिळतात, ज्यांनी आवश्यक इच्छा आकांक्षा म्हणजे रोजचं श्वास घेणं, जेवण करणं, पापण्यांची उघडझाप, बुद्धीने विचार करणं, मनाने काम करणं, हे तर 2% बुद्धीने आपलं काम होतं, आपण बघितलंच आहे, तर ते मी आहे. इतर पूर्ण 98% जे आहे ते भगवंताला समर्पित आपण राहायचं. तर असं बलवानांचे बल मी आधीच म्हटलेलं आहे. तर धर्माला अनुसरून ज्या इच्छा आकांक्षा असतात, की समर्थ रामदासांनी 1 कोट, समजा स्वामीजी म्हणायचे 1 कोट 1 कोटी जे असतात, श्रीराम जय राम जय जय राम असं त्रयोदशाक्षरी रामनामाचा जप केला, तर या अशा ज्या इच्छा आकांक्षा असतात त्या सर्व इच्छा आकांक्षा मी आहे की ज्यांनी आवश्यक ती पूर्ती होईल आहे. Need based not greed based. हवेला धरून जे अनुसरण करतात त्यात मी नाही आहे, पण आवश्यकतेनुसार जे राहतात तो धर्माला अनुसरून जो काम आणि राग आहे तो मी आहे असं म्हणतात. ठीक आहे. पै आधीचे नि अवसरे विरूढे गगनाचे नि अंकुरे ते अंतिगिळी अक्षरे प्रणवपटींची, की अगदी जेव्हा आपलं सृष्टीची उत्पत्ती होते, ठीक आहे, आधीचे निवसरे म्हणजे आधी जी उत्पत्ती झाली आहे, गगनाचं अंकुर म्हणजे परमात्मा वगैरे काहीच नाही, सगळ्यात पहिले गगन म्हणजे आकाश निर्माण होतं आणि नंतर मग खांब म्हणजे जसं मग आकाशातनं मग शब्द वगैरे येतो तसं म्हणजे ओंकार स्वरूप होतं आणि त्यानंतर मग पूर्ण सृष्टी तयार होते.
ठीक आहे. मग एकोहम बहुस्याम होतं, ते सगळं मी आहे, माझ्यापासून तो ओंकार येतो आणि त्यानंतर मग हे सगळं सृष्टी निर्माण होते, असं त्यांना म्हणायचं आहे. जेव्हा हा विश्वाकार असे तेव्हा ते जे विश्वाची सारखे दिसे, हा मग महाप्रलयदशी कैसेही नव्हे. की त्या ओंकारातनं मग आकाश, आकाशातनं मग सगळं हे सगळं प्लाझ्मा स्टेट, सूर्य तत्व, मग सगळं वायुतत्व, जलतत्व आणि हे पृथ्वीतत्व वगैरे सगळं निघतात आणि जाताना पूर्ण प्रलयाच्या काळी एक्झॅक्टली अपोजिट होतं. तर ते पूर्ण विश्वासारखं दिसतं आणि महाप्रलयाच्या वेळेलाही ते एका ओंकारात होत जातं आणि तो ओंकार त्याच्यात पूर्ण परमात्म्यात विलीन होऊन जातो. सुरुवातीला ओंकार निर्माण होतो, मग ही सगळी सृष्टी निर्माण होते आणि शेवटी ओंकारात सर्व जातं आणि ओंकार परमात्म्यात मिसळून जातो. हे सगळंच्या सगळं जे आहे ते माझ्या मूळ स्वरूपाच्या, म्हणजे एक छोटी माझी इच्छा झाली समजा, असं तो म्हणतात, तर त्यातनं हे निर्माण झालं आणि इच्छा झाली ते गायब पण झालं. इच्छा झाली आपण बोलताय, इच्छा झाली खटाक होता तो कधी कोणीतरी, असं होऊन जातं. ऐसे अनादी जे सहज ते मी गा विश्वबीज, हे हातातळी तुझं देईजत असे. असं जे विश्वबीज आहे तुझ्या तळहातावर जसं आवळा देतात, आवळ्यासारखं जपल्यावर त्याला तळहाताच्या, असं तुझ्या हातात देतोय, तू बघ असं आणि अनुभव घे आणि त्याच्याशी एकरूप होऊन जा. किती सुंदर सांगतात आहे. मग उघड करून पांडवा, जे हे आणीसील सांख्याची या गावा, ते तयाची उपयोगी बरावा देखशील. काही सांख्य योगात जो आहे पूर्ण दुसऱ्या अध्यायात तो सांगितला आहे, तो एकोहम भविष्याम आणि तो ते सगळंच्या सगळं अद्वैत तत्व मीच आहे हे तुला कळून येईल आहे. परी हे अप्रासंगिक आलाप आता असं तू न बोले संक्षेप, जाण तपियांच्या ठाई तप ते स्वरूप माझे. की आता हे सगळं आलाप म्हणजे आलाप तर नसतं, आ वगैरे जे असतं, ताना जे असतात की नाही आपलं, ते सगळं आपण गातो आहे, बोलतोय, सगळं जे दिसत आहे ते ठीक आहे. आता बोलणं चालणं सुरू आहे आणि ते बोलणं पण आहे, ते पण मीच आहे. आणि तपींच्या ठाईत जे तपस्वी लोक असतात त्यांचं जे तप असतं ते पण माझं स्वरूप आहे, असं ज्ञानेश्वर महाराज एक्सप्लेन करून सांगतात. बळियान माझी बळ ते मी जाणे आढळ, बुद्धिमंती केवळ बुद्धी ते मी. बळा जे बलवंत आहे त्यांचं बळ मी आहे, जे आढळपदावर आहेत ध्रुवासारखे त्यांचं आढळपद. काही जण म्हणजे किती तुम्ही बघा, म्हणजे एकदा त्या दिवशी मी छोट्या मुलांना सांगत होतो, आता आम्ही मोठ्यांकडनं ऐकलं तर आम्ही आता छोट्या मुलांना सांगतोय, असं श्रुती स्मृती चालत आलेले आहेत की जसं युधिष्ठिराने समजा 66 ते 67 वर्ष राज्य केलं, परीक्षितांनी 67 वर्ष जो त्याच्यापेक्षा काही दिवस जास्त राज्य केलं. मग आता अजून कोणत्या राण्या वगैरे येऊन गेल्या, त्यांनी 70 वर्ष 80 वर्ष राज्य वगैरे केलं. ठीक आहे, त्यांचं जे अढळपद आहे 70 वर्षाचं वगैरे, किती दिवस जगणार आहे, आहे की नाही? तर ते मी आहे. ध्रुवताराचं जे अढळपद आहे त्याला आशीर्वाद दिला म्हणून तो ध्रुवतारा तसाच राहणार आहे. ते अढळपद जे आहे ते मी आहे. बुद्धिमंती केवळ बुद्धी ते मी, ज्या बुद्धिवान लोक आहेत त्यांची बुद्धी मी आहे. बुद्धिमंत कोण हो? ज्यांनी खूप डिग्र्या मिळवलेल्या आहे, ज्यांनी खूप पुस्तकं लिहिली आहे, ज्यांनी खूप असं सगळं म्हणजे कविता लिहिलेल्या आहे, काय लिहिलं आहे, हे लिहिलं आहे, ते लिहिलं आहे, तो बुद्धिमंत की बुद्धिमंत, बुद्धिमंत त्याचा जो त्याची बुद्धीचा जो जे मूळ कारण आहे ते मी आहे आणि त्याचा आदी अंत बुद्धीचा पण मीच आहे. जबरदस्त. म्हणजे तो जे काम करतोय ते पण माझंच काम आहे. इनडायरेक्टली आपल्याला ते सर्टिफाय करतात की बाबा ते तू जी करतोय ना, तू निमित्त मात्र आहे, कर ते काम, पुढे कर. भूतांचा ठाई कामू तो मी म्हणे आत्मारामू, जेणे अर्थास तो धर्मू थोरू होय. की भूतांच्या ठाई जे काही इच्छा आकांक्षा आहेत तो आत्माराम मीच आहे. आत्मारामवर मग समर्थांनी आत्माराम नावाचा ग्रंथ लिहिला आहे. अगाजे झालेचे नाही, काही झालेलंच नाही आहे ते. जेणे अर्थास तो धर्म थोरू आहे, की जो <clears throat> खरा अर्थ काय, परमात्मा प्राप्ती, तो धर्म जो आहे तो थोर, तो मीच आहे. एरवी विकाराचे नि पैसे, करी किर इंद्रियाचे याची ऐसे, परी धर्मासी वेकासे जावो निधी. की म्हणजे विकाराने जर का तुम्ही केलं तर परमात्मा करतोय असं नाही, आणि इंद्रियांच्या आहारी जाऊन केलं तर ते मी नाही आहे. पण धर्माला अनुसरून तुम्ही जे काय चांगले कामं करतात ते मी आहे, आणि त्याच्या विरुद्ध गेलं तर ते मी नाही आहे. म्हणजे वाईट गोष्टी देव एक्सेप्ट करायला तयार नाही, म्हणजे चांगल्या मार्गावर आणायला. अर्थात खरं पाहिलं तर तुम्ही बघा, विचार करून बघा की या जगात कुठे नाही देव, सगळीकडे आहे ना. पण आपल्याला चांगल्यावर मार्गावर आणणं हे सुद्धा भगवंताचंच काम असतं. त्यामुळे त्याला असे उदाहरणं द्यावं लागतं <coughs> की जे परिपूर्ण नाही आहेत. देवाला पण अशी उदाहरणं द्यावं लागतात. जे अप्रवृत्तीचा अंव्हाटा सांडून विधीच्या निघे वाटा, तिवीची नियमाचा दिवटा सवे चाले. की अप्रवृत्ती करता गेले, विधी विधान सांडून म्हणजे वाईट कामं करायला लागले, तर देव तुमच्याबरोबर नाही. नियमाचा दिवटा म्हणजे सगळ्यात चांगल्या नियमांचा, आपण रस्त्यावर बरोबर ज्या मार्गाने आपल्याला बरोबर मार्गात जायचं तसं गेलं, आपण रॉंग साईडने गेलो तर ॲक्सिडेंट होऊ शकतो, सरळ साईडने गेलो तर मग ॲक्सिडेंट होत नाही. आणि तोच आपला आधार असतो नियमांचा वगैरे. कामू ऐश्या वोजावर प्रवर्ते, म्हणून धर्मासी हो पुरते, मोक्ष तीर्थींचे मुक्ते संसार भोगी. की म्हणजे धर्माला सरून तुम्ही चालले, संसार पण मोक्ष मिळवायकरताच तुम्ही केला, आवश्यक त्या गोष्टी सगळ्या केल्या आणि इतर सर्व वेळ 2% ब्रेननी काम होतं तर 98% ब्रेन भगवंताजवळ ठेवून व्यवस्थित आपण चालत राहिलो. आवश्यक तेवढ्या गोष्टी भोगल्या, म्हणजे काय, आवश्यक जेवण दिलं, आवश्यक पाणी प्यायला, आवश्यक. आता ते कसं आपलं आपण ठरवायचं, प्रत्येकाचा धर्म वेगळा असतो, आधीच सांगितलं. जो श्रुती गौरवांचा मांडवी, श्रुती गौरवाचा मांडवी, कामसृष्टीचा वेलू वाढवी, जव कर्मवेळी कळेसी पालवी, अपवर्गी टेके. की आता बघा, श्रुती गौरवांचा मांडवी, श्रुती जी असतात त्यांचा आपण ज्या काय श्रुती स्मृती ऐकलेल्या आहेत, त्या स्मृतीमध्ये ठेवल्या आहेत, त्याचं म्हणजे चांगलेपणा वाढवायचा, वाईट गोष्टी सांगत नाही वाचायची की त्या हळूहळू गळून जातात, चांगल्या गोष्टी उरतात. तर मग वाईट मार्ग निघून जातो आणि चांगल्या गोष्टींची वाढ होते. पण ॲट the same time असं आहे की दोन्ही साईड माहीत राहिला तर आपण चांगली साईडच घेऊ शकतो, असं पण त्याचा अर्थ आहे. नाहीतर मग वाईट गोष्टी लपवून ठेवायचं आणि आमचा व्यक्ती चांगला झाला असं नाही चालत, दोन्ही गोष्टी माहीत पाहिजे. पण तरीही एवढ्या सगळ्या अडथळ्यांमधून, एवढ्या सगळ्या वाईट गोष्टी घडूनही त्यांनी चांगलाच मार्ग पत्करला. मग तो श्रीकृष्ण असो, राम असो, कोणी असो, आपण एका एका नावाने म्हणतो राम. खरं तर ते किती 17-18 लाख वर्षांनी मोठे आहेत, श्रीकृष्ण 5000 वर्षांनी मोठा कमीत कमी आहे की नाही? पण आपलेपणाने आपण राम किंवा श्रीकृष्ण म्हणतो. ऐसा नियतू का कंदर्पू, जो भूताया बीजरूपू, तो मी म्हणे बापू योगी यांचा. की नियमाने जे चालतात आणि या भूतांमध्ये बीजरूप मी आहे की ज्या सगळं भूतमात्रांमध्ये, आणि असं जे नियमाने सगळं चाललं आहे तो मी म्हणे बापू योगी, योग्यांचा जो बाप आहे म्हणजे कोण, श्रीकृष्ण आहे, तो असं सांगतो आहे. <laughs> हे एक एक किती सांगावे, आता वस्तुजातची आघवे, मजपासून जाणा विकरलेत असे. आता एक एक किती सांगू तुला, या सगळ्या वस्तुजातांमध्ये जे आहे ते माझ्यातूनच निर्माण झालेलं आहे, असं भगवंत श्रीकृष्ण अर्जुनाला सांगत आहेत. ठीक आहे, तर याचा अर्थ असा आहे की आपण जाणावं, आपण योगरूप व्हायचं, भक्तरूप व्हायचं आणि आपलं कर्म हीच पूजा असं 24 तास आपण वागत राहावं, असं श्रीकृष्ण आणि अर्जुन, श्रीकृष्णाला अर्जुन सांगतायत आणि ज्ञानेश्वर महाराज आपल्याला सांगतायत. ठीक आहे, तर आपण असं करायचा प्रयत्न करूया. धन्यवाद. त्यालाच परमार्थ म्हणतात.